जी गावं मग या मतदारसंघाला जोडले आहेत तेथील काळे समर्थक जे आहेत ते मोठ्या संख्येने आले आहेत आणि विधान परिषदेवरती त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन तुम्ही महायुतीच्या सगळ्या नेत्यांकडे शिफारस करावी अशी मागणी केलेली आहे. काय सांगसाल, हे सगळे आज तुम्हाला येऊन भेटले?
चंद्रभागा परिवार आज या निमित्तानं सर्व परिवारातील सर्व सदस्य आज भेटायला आले होते. त्यांची नक्कीच मागणी होती, परिवाराचे प्रमुख कल्याणराव काळेसाहेब यांची विधान परिषदेवर वर्णी लागावी यासाठी सर्वजण या या निमित्तानं भेटण्यासाठी आणि त्यांची शिफारस करण्यासाठी आलेले होते. खरं म्हणजे विधान परिषदेच्या ज्या बारा जागा आहेत त्या बारा जागा या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सर्व पक्ष, आमची पक्षश्रेष्ठी श्रेष्ठी हे सर्व या बारा जागेचा निर्णय सर्वजण तेच घेणार आहेत. त्यामुळं या सर्व शिष्टमंडळाला सुद्धा या निमित्तानं मी तशाच पद्धतीने सांगितलं की याचा निर्णय वरिष्ठ लेवलला आमचे पक्षनेते आणि आमची पक्षश्रेष्ठी या यावर निर्णय घेईल.
पण जर हा निर्णय झाला त्यांचं सामाजिक कार्य बघून तर चार तालुक्यामध्ये महायुतीला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही चार आमदारांनी ती शिफारस करावी असं आमचं मत होतं. त्याविषयी तुम्ही काय बैठकीचा निर्णय घेणार आहात का? सगळे मिळून वरती जाणार आहे?
नक्कीच या मतदारसंघातून जेवढे जास्तीत जास्त आमदार होतील, जेवढे जास्तीत जास्त वरिष्ठ पदाधिकारी होतील, मग कुठल्याही पक्षातून कसेही असू द्या, कारण या मतदारसंघाकडे खरं म्हणजे विकास चांगला झपाट्याने झाला पाहिजे. जेवढे जास्तीत जास्त या ठिकाणी आमदार होतील, जास्तीत जास्त पदाधिकारी होतील, याचा आनंद मला खूप मोठा आहे की जेवढा जास्तीत जास्त निधी महाराष्ट्रातून आपल्या मतदारसंघाकडे खेचता येईल, तर यामुळं नक्कीच या भागाचा विकास शंभर टक्के होईल आणि यामध्ये काही जोर असण्याचं काही कारणच नाही.
मी महेश येडगे, कोर्टी गावचा आहे, माझे उपसरपंच. आज या ठिकाणी आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार आदरणीय समाधान आवताडे साहेब यांच्याकडे सर्व अ, सहकार शिरोमणी वसंतदादा काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय कल्याणरावजी काळे साहेब यांचे सर्व समर्थक व काळे परिवारातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो. भेटीचं कारण असं की अ, या ठिकाणी राज्यपाल नियुक्त ज्या आमदारकीच्या जागा आहेत त्या आमदारकीच्या जागेसाठी पंढरपुरातून आदरणीय चेअरमन साहेबांची या ठिकाणी शिफारस करण्यासाठी आदरणीय आमदार साहेबांकडे आमची आग्रही ब- मांडणी होती. कारण की गेली अडीच वर्ष झालं आम्ही सर्व काळे गटातील जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी आम्ही सर्वजण आहेत, तर निश्चितपणाने आमदार साहेबांचं आम्ही काम करतोय आणि सर्व आमच्या गटातील अ, भरघोस असा निधी आमदार साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. यापुढेही आम्ही काळे गटातील सर्व पदाधिकारी अ, विधानसभेच्या अ, सभेसाठी आदरणीय साहेबांचं आम्ही काम करणार आहे. तर निश्चितपणाने आम्ही सर्व कार्यकर्त्यांची एक आग्रही मागणी आहे की त्यांनी आदरणीय चेअरमन कल्याणरावजी काळेसाहेब यांना उद्याच्या विधान परिषदेसाठी आपल्या माध्यमातून वरिष्ठांकडे आग्रही शिफारस करण्याची मागणी त्यांनी लावून धरावी.
अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पंढरपूर तालुका.
मी माननीय समाधानदादा आवताडे यांच्याकडे आम्ही कल्याणराव काळे यांची आग्रही मागणी करण्यासाठी राज्यपाल कोट्यातनं तरी आम्ही इथं उपस्थित राहिले. आमदार साहेबांनी आम्ही मागले दोन वर्षे आम्ही त्यांचंच काम हे करतो आहे. त्यांनी भरपूर गावासाठी, तालुक्यासाठी निधी भरपूर उपलब्ध करून दिला आहे. तरी पण चेअरमन साहेबासाठी, कल्याणराव काळे साहेबासाठी म राज्यपाल कोट्यातून शिफारस, आग्रही शिफारस करावी असं मी समजा तालुक्याच्या वतीनं विनंती करतो.
रामभाऊ बागल, गादेगाव. खरं तर आज आम्ही इथं कल्याणराव काळे यांना विधान परिषदेवर घ्यावं ही शिफारस आमदार साहेबांनी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे करावी आणि त्या शिफारशीनुसार आमदार कल्याणराव काळे यांना करावं यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी करण्यासाठी आलो आहे. तर खरं ही तरी आमची प्रबळ दावेदारी आहे, कारण गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये महायुतीचं जर खरं काम केलं असेल तर स्वर्गीय वसंतदादा काळे यांनी केलं. जेव्हा सहकारात कुणीही बोलायला सुद्धा तयार नव्हतं, एकही आमदार बोलत नव्हता, एकही खासदार बोलत नव्हता, त्यावेळी पंच्याण्णव साली वसंतदादा काळेंनी महायुतीचं रोपटं चंद्रभागेच्या रूपानं पंढरपुरात लावलं आणि आज या महायुतीच्या रोपट्याचा आज वटवृक्ष होतोय आणि त्या वटवृक्षाला एक आधार देण्याचं काम, त्यांना एक आयाम देण्याचं काम आणि त्यांना आमदारकीमध्ये खरं तरी एका प्रशासकीय व्यवस्थेमध्ये घेण्याचं काम करण्यासाठी आम्ही इथे विनंती करण्यासाठी त्या आमदार साहेबांना आलेलो आहे.
कोट्यातनं त्या मागणीसाठी आम्ही शिफारस करावी आमदार साहेबांनी, यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि जी एकवीस गावं मिळून आलेले आहे ज्या मतदारसंघात आहेत मंगळवेढा, पंढरपूर, त्यांना पाठबळ आमचं राहील.
आम्ही आज बा बावीस गावातील लोक इथं आमदार साहेबाच्या ऑफिसला आलेलो आहे. ते राज्यपाल कोट्यातनं आमचे चेअरमन साहेबाची शिफारस व्हावी आणि विचार करावा यासाठी आम्ही इथे जमलेलो आहे.
या ठिकाणी चेअरमन साहेबांना शिफारसीसाठी शिफारस करावी ही या ठिकाणी प्रमुख आमची मागणी आहे की तुम्ही निश्चितपणाने करचाल या ठिकाणी आश्वस्त बाळगतो.
चे लोकप्रिय आमदार माननीय समाधानदादा यांच्यापाशी आज शिफारस करण्यासाठी आम्ही मुंडेवाडी गावातून आलेलो आहोत. पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघात मुंडेवाडी गाव हे येते. समाधानदादांनी जर आमच्या चेअरमन साहेबांची शिफारस केली आणि शिफारस करून सक्सेस
केली नाही, करायच लागतं.
चेअरमन साहेबांनी शिफारस करून शिफारस करून आम्हाला एक गोड बातमी द्यावी अशी आमदार साहेबाकडून मी अपेक्षा व्यक्त करतो.
आमदार करा. साहेब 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 बोला. करायला मी तयार आहे, कारण मी का तिथं सात वर्ष राहायला होतो. सात वर्ष राहायला होतो खूप सीमेला. सीताराम चौगुले थांबतो तरी काय काळजी करू नका, काय अडचण नाही. सगळे पै पाहुणे कुठं आहे, सगळे पाहुणे तिथे एक तिकडं कोण नाही.
हे आरती बंद करा.
बंद करू.
सगळ्यांनी विषय बोललेलेच आहे, पण माझ्यातर्फे एक जिल्हाध्यक्ष या नात्याने सांगितले दादा, अं, पंढरपूर तालुक्यात चार विधानसभा आहेत, तर प्रत्येक ह्याला वाटलं गेलेलं आहे. सगळ्यांकडे ता- काळेसाहेबांचे कार्यकर्ते आहेत ऑलरेडी. अजून तुमच्या शिफारसीनुसार आपल्या पंढरपूर तालुक्यात पहिल्यांदा अजून इकडून जरी उभा राहिले तरी इकडून एकाचे पहिल्यांदा दोन आमदार लागतील, अजून विकास होईल सर्वांगीण. त्यासाठी तुमच्या शिफारसीची आम्ही अपेक्षा करतो आणि त्यांनी करावी अशी विनंती.